नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिक शहरातील सिडको परिसरात 2 वर्षांपूर्वी रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकारी प्रशांत जाधव यांच्यावर झालेल्या गोळीबार प्रकरणात एक धक्कादायक वळण आले. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपी अंकुश शेवाळे यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. अंकुश शेवाळेने एका व्हिडिओच्या माध्यमातून दावा केला आहे की पोलिसांनी त्याला 2 दिवस मारहाण करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते सुधाकर बडगुजर यांचा मुलगा दीपक याचं नाव घेण्यास भाग पाडलंय. शेवाळेच्या या आरोपांमुळे नाशिकमध्ये खळबळ उडाली असून या प्रकरणाला राजकीय रंग चढलाय. 2 वर्षांपूर्वी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी प्रशांत जाधव यांच्यावर सिडको परिसरामध्ये गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. या प्रकरणी अंबड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र 2 वर्ष या प्रकरणाची कोणतीही विशेष चौकशी झाली नव्हती. आश्चर्याची बाब म्हणजे गेल्या 2 आठवड्यांपासून पोलीस अचानक या प्रकरणात सक्रिय झालेत. गेल्या आठवड्यामध्ये या प्रकरणातील म्हणजे गेल्या 2 आठवड्यांपासून पोलीस अचानक या प्रकरणात सक्रिय झाले. गेल्या आठवड्यामध्ये या प्रकरणातील मुख्य सूत्रधाराला अटक करण्यात आली आहे. त्यानं दिलेल्या माहितीनुसार या गोळीबार प्रकरणामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते सुधाकर बडगुजर यांचा मुलगा दीपक बडगुजर याचं नाव समोर आलंय. मुख्य सूत्रधारानं दावा केला की दीपक बडगुजरनेच या गोळीबाराची सुपारी दिली होती. यानंतर आता आरोपी अंकुश शेवाळे यांनी पोलिसांवर केलेल्या आरोपांमुळे हे प्रकरण अधिकच गंभीर बनलंय. शेवाळेंनी आपल्या व्हिडिओ संदेशात म्हटलं आहे की पोलिसांनी मला 2 दिवस बेदम मारहाण केली आणि शिवसेनेचे पदाधिकारी सुधाकर बडगुजर यांच्या मुलाचं नाव घेण्यास दबाव टाकलाय. शेवाळे याला अटक केल्यानंतर आरोग्य तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आलं होतं. त्यावेळी त्याने पोलिसांवर हे धक्कादायक आरोप केले. दरम्यान पोलिसांनी या आरोपांचे खंडन केले. पोलिसांनी म्हटलंय की आरोपी शेवाळे दबावतंत्र वापरून चौकशीला बगल देण्याचा प्रयत्न करतोय. पोलिसांनी असाही दावा केला आहे की दीपक बडगुजरने या प्रकरणातील आरोपींना पैसे दिल्याचा आरोप आहे. या प्रकरणी आता अंबड पोलीस ठाण्यातील 2 पोलीस कर्मचाऱ्यांना नोटिसा बजावण्यात येण्याची शक्यता आहे. शेवाळे यांनी आपल्यावर ज्या पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप केला आहे त्यांनी चौकशी करण्यात येणार आहे. हे प्रकरण आता राजकीय वळण घेत असून विरोधी पक्षांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. विरोधी पक्षांनी पोलीस प्रशासनावर दबावतंत्र वापरून खोटे गुन्हे दाखल करण्याचा आरोप केला आहे. या प्रकरणाची सत्यता काय आहे हे तपासानंतरच समोर येईल. मात्र या प्रकरणामुळे नाशिकमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
अधिकाऱ्यांनी प्रेस घेतलेली आहे सविस्तर. या प्रकरणामध्ये आरोपी अंकुश शेवाळे आणि मयूर बेग यांना काल रात्री प्रचंड मारहाण झालेली आहे आणि मारहाण करून सुधाकर बडगुजर किंवा दीपक बडगुजर यांचं नाव घ्यावं, स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी पोलिसांचा दबाव हा खूप मोठा होता आणि त्यांनी आज कोर्टात साक्ष पण दिली आहे की आम्हाला खूप मारहाण झालेली आहे आणि आता सिव्हिल हॉस्पिटल त्यांना घेऊन चालले आहेत. तर जजनी सिरियस घेतलं की चुकीच्या कस्टडीमध्ये असताना पोलिसांना मारहाण करतायत नाही, कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि दबावापोटी कोणाचं तरी नाव घ्यायचं ही कृती बरोबर नाही. त्यामुळे हा जाहीर निषेध आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने करतोय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.